महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाने राज्यसभेत दिली महत्त्वाची बातमी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा. राज्यातील 1200 अंगणवाड्यामध्ये 91 पदे रिक्त. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाने राज्यसभेत दिली महत्त्वाची माहिती. पणजी, राज्यात सुमारे 1200 अंगणवाड्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी आणि अंगणवाडी सेविकांची 91 पदे रिक्त आहेत, तर अंगणवाडी सध्या बंद आहे. गेल्या 5 वर्षात अंगणवाडीतील बालकांच्या पोषण आणि इतर बाबीसाठी केंद्राकडून राज्याला 75 कोटी रुपये मिळाले आहेत, अशी माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाने दिली. देशातील अंगणवाडी केंद्रामधील रिक्त पदे आणि साधनसुविधाच्या अभावाबाबत केंद्रीय आणि महिला बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी राज्यसभेत लेखी माहिती दिली. गोव्यात मंत्रालयाने 1262 अंगणवाडी केंद्रांना मान्यता दिली आहे. त्यातील 1261 अंगणवाडी कार्यरत असून केवळ एकच अंगणवाडी बंद आहे. या अंगणवाड्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी आणि अंगणवाडी सेविका मिळून 91 पदे रिक्त आहेत. यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांची 37 पदे आणि अंगणवाडी सेविकांची 54 पदे रिक्त आहेत. अंगणवाडीसाठी मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत केंद्राकडून मंजूर झालेल्या 75.96 कोटी रुपयाइतकी 64.23 कोटी रुपये राज्य सरकारने वापरले आहेत. मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत 5 वर्षाच्या कालावधीत 50,000 अंगणवाडी केंद्राच्या बांधकामाची तरतूद करण्यात आली आहे. दरवर्षी 10,000 अंगणवाड्यांना बांधकामासाठी केंद्राला आणि प्रति अंगणवाडीला 12 लाख रुपयापर्यंत निधी मिळतो. यामधून मनरेगाच्या 8 लाख रुपये, 15व्या वित्त आयोगाचे 2 लाख रुपये आणि महिला आणि बालविकास मंत्रालयाने 2 लाख रुपये यासह राज्याचा स्वतःचा वाटा द्यावा लागतो. तसेच भाड्याच्या जागेत चालणाऱ्या अंगणवाड्या जवळच्या प्राथमिक शाळेत जागा उपलब्ध असल्यास त्यांना स्थलांतरित करण्याचे निर्देश केंद्राने राज्याला दिले आहे. सामान्य अंगणवाडीच्या तुलनेत सक्षम अंगणवाडीमध्ये LED screen, पाण्याचे फिल्टर, पोषण वाटिका, पुस्तके आदी चांगल्या दर्जाच्या सुविधा आहेत.